manachaganapati नसला तरी दगडूशेठ गणपती फेमस कसा झाला? श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्याचे सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी. दगडूशेठ गणपतीच्या मंदिराजवळच असणारं budhawarpeth मध्ये दत्त मंदिर हे यांचं निवासस्थान. अठराशे नव्वद साली पुण्यात पसरलेल्या प्लेगच्या साथीमध्ये अनेकांनी आपले जीव गमावले, त्यामध्ये यांच्या मुलाचंही निधन झालं. दगडूशेठ हलवाई आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे पुत्र शोकामध्ये असताना त्यांचे गुरु माधवनाथ महाराज यांनी त्यांना धीर देत सांगितलं, काही काळजी करू नका, तुम्ही एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करून रोज त्याची पूजा करा. दोन्ही दैवतांना तुमच्या मुलाप्रमाणे सांभाळा. जसं मुलं आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करतात तसेच हे दोन्ही दैवत तुमचं नाव मोठं करतील. तेव्हापासूनच पुण्यातले दगडूशेठ गणपती प्रसिद्ध झाले. या गणपतीची पहिली मूर्ती पुण्यातील अकरा मारुती मंदिर येथे ठेवण्यात आली आहे. दगडूशेठ गणपती चर्चेत झाल्याची अनेक कारणे सांगितली जातात. त्यातील एक कारण म्हणजे जेव्हा अमिताभ बच्चन कुली चित्रपटाच्या दरम्यान त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, ते लवकर व्हावे म्हणून जया बच्चननी दगडूशेठ गणपतीला नवस केला. अमिताभ बरा झाल्यावरती दगडूशेठ गणपतीला सोन्याचे कान अर्पण केले. अशा सेलिब्रिटींच्या भेटींमुळे दगडूशेठ गणपती फेमस होत गेले.